ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
माझं नाव सुधीर दत्तात्रय पवार, राहणार वडकी, मुक्काम पोस्ट हवेली.
बरं, आता महाराष्ट्रात विधानसभेचं वारं आता चालू आहे, इलेक्शन होणार आहे. पुरंदर ह्या भागामध्ये तुम्हाला काय वाटतं की विकास कामं काय काय झालेली आहेत, काय कल आहे, लोकांचं काय म्हणणं आहे?
थोडी कामं मतदारसंघामध्ये राहिलेली आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने गुंजवणीचं पाणी, विमानतळाचा प्रश्न, रस्त्याचं पालखी मार्गाचं एक काम राहिलेलं आहे आणि बाकीची कामं किरकोळ किरकोळ अजून राहिलेलीच आहेत.
जे स्टँडिंग आमदार आहेत त्यांच्या मार्फत काय काय कामं झाली, काय नाही झाली, काय तुम्हाला अपेक्षा आहे त्यांच्याकडनं?
तशी बहुतांशी कामं पूर्ण नाही झालेली, पण कामं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे करतील ते.
तिरंगी लढत होते, उमेदवार माहिती आहेत का तीन?
तिन्ही उमेदवार माहिती आहेत.
काय नाव आहे त्यांचे?
घड्याळ चिन्हाकडनं संभाजीराव झेंडे आहेत, शिवसेनेकडनं <clears throat> Vijay Shivtare आहेत आणि काँग्रेसकडनं, महाविकास आघाडीकडनं काँग्रेसमधनं संजय चंदूकाका जगताप आहेत.
मग काय पुरंदरमध्ये परिवर्तन होईल का आमदार येतील परत, काय वाटतं?
आमदारच लाख येतील.
थोडं तुमचं नाव सांगा,
अविनाश हनुमंत मोडक, हवेली पुरंदर 202 मतदारसंघ.
कुठल्या मतदारसंघात आहात तुम्ही?
हा.
काय काय
काय वाटतं, विधानसभा निवडणूक लागली, काय वाटतं त्याबद्दल?
विधानसभा निवडणुकीत संजय जगतापांचं मला जास्त हे वाटते.
बाकीचे दोन उमेदवार आहेत ना,
आहेत पण संजय जगतापांची कामं आहेत वडकी गावात भरपूर
मग ते दोन उमेदवार आले नव्हते का?
आले होते, पण कामाचे जर पाहिलं तर संजय जगतापांचे कामाचं भरपूर आहे.
काय वाटतं मग, परिवर्तन होईल का तेच आमदार होतील परत?
तेच आमदार पुन्हा होतील.
बरं, आमदार साहेबांनी काय कामं केले, काय करायला पाहिजे,
रस्त्याची, ड्रेनेज लाईनची, पाण्याची भरपूर कामं केलेत वडकी.
काय अपेक्षा आहेत आमदार साहेबांकडून?
आमदार साहेबांनी जी 33 कोटीची स्कीम केली ती पूर्ण होईल असं मला वाटते त्यांच्याकडनंच पुन्हा निवडून.
दिलीप भैरू मोडक,
कोणत्या मतदारसंघात आहे आपण आता?
202 पुरंदर हवेली.
काय वाटतं, विधानसभेचं वारं वाटतंय, कशी होईल निवडणूक?
चांगलं होईल.
तीन उमेदवार आहेत,
कोण येण्याची शक्यता आहे?
संजय जगताप येतील.
कशामुळे काय वाटतं?
त्यांची कामं आहे वडकी गावामध्ये आणि परिसरामध्ये.
काय काय कामं केली त्यांनी?
त्यांनी आता पाण्याची स्कीम केली 33 कोटीची गावामध्ये, रोडची कामं केली.
काय काय उमेदवार किती वेळा भेटायला आले तुम्हाला?
उमेदवारांची वरच्यावर भेट होती आमची आणि शरद पवार साहेबांच्या आणि ताईंच्या माध्यमातून त्यांनी मोठी मोठी स्कीमा, कामं या भागात केलेली आहे आणि आम्ही नेहमी शरद पवार साहेबांची कामं करतो.
आम्ही राष्ट्रवादी पक्षाचेच आहेत मूळचे.
बरं, जो कोण उमेदवार इथे निवडून येईल त्याच्याकडनं तुम्हाला काय अपेक्षा आहे?
नाही, कामाची अपेक्षा फक्त, काही नाही.
कुठले कुठले कामांची?
रोडची कामं, ड्रेनेज लाईनीची कामं, मोठ्या मोठ्या स्कीमा गावातल्या गावासाठी काहीतरी करावं त्यांनी.
तुमच्या संपर्कातील आहे का आमदार सातपुते?
आपल्या संपर्कात आहेत ते, असतात नेहमी, येतात जातात ते, भेटतात. आत्ताच नवरात्रीमध्ये त्यांची आमची मुलाखत झाली ती. आमच्या इथं मंडळाला आले होते ते नवरात्रीला.
सारखे काम भेट देतात तुम्हाला?
हा, वरच्यावर भेट देतात.
नाव सांगा.
नमस्ते.
कोणता विधानसभा मतदारसंघ आहे?
पुरंदर हवेली 202.
काय वाटतं, विधानसभेचं वारं वाहतंय?
नाही, संजय सरच लागतील परत एकदा पुन्हा.
काय वाटतं, कशामुळे काय?
त्यांनी हे त्यांची कामं चांगली आहे, जनतेचे संवाद चांगले आहे त्यांचे. आणि वडकी गावाला दुष्काळ पडला होता त्यावेळेस त्यांनी आम्हाला म्हणजे 4 लाख लिटर पाणी दररोजच्या आमच्या गावाला ते देत होते.
अच्छा.
हो सर. बस.
बाकीचे पण आहेत.
नाही नाही, बाकीचे आहे पण बाकीच्या लक्षच नाही दिलं. जे सरांचे जसे काम आहे जनतेपर्यंत पोचतात ते.
बापू शिवतारे आहेत, झेंडे साहेब आहेत.
नाही नाही, आता झेंडे साहेब आता आले. आता हे पहिले बापू, पण बापूंची पहिले जम कामच नव्हती. बापूंनी म्हणजे लोकांपर्यंत पोहोचले होतं कायसाठी? आता बापूंसोबत जे लोक ते पैशासाठी आहे, पण सरांसंगाची जी जनता आहे ती सरांच्या मागे पाठीशी आहे. त्यांना काय पैशाचे हे नाही पाहिजे, फक्त जनता. सर बाबा विश्वासू आहे, आपले हक्काचे माणूस आहे, त्याच्याकरता जनता सरांसोबत आहे.
शिक्षणाच्या बाबतीत काय काय कामं झाली आपल्याकडे?
नाही नाही, सरांची म्हणजे रस्ते असतील, पाणी असतील. आता कॅनलवर आमच्या बस्त्यान तलावात पाण्याची सोय, पाण्याचं आता टाकीचं काम चालू आहे. मग सरांनी जे काम आहे ते सरांचं काम चांगलं आहे. म्हणजे घरोघरीच पोचतात आणि समजा बस सामान्य मुलगा असेल तरी सर थांबतात, त्याचे संवाद करतात आणि पुढे जातात.
तरुणांच्या रोजगारासाठी काय कामं केली त्यांनी?
नाही नाही, आता रोजगारासाठी सरांनी मी चांगली कामं केलेली आहे. मग सरांचं हे की आता थोडं तरुणांना मोठ्या प्रमाणात रोजगार बी दिलेला आहे ते.
तरुण मोठ्या संख्येने त्यांच्या पाठीमागे.
हो, पाठी. आणि युवा पिढी तर काय सरांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे.
सर,
चंदू काकांनीच केले ना.
काय केलं त्यांनी?
काय काम केलं?
रस्ते, पाणी.
रोडचे विडचे असे.
अच्छा.
हं.
तुमच्या आवडीचे कोण आहेत आमदार?
त्यांनीच आता आम्हाला नेलं ट्रिपला.
हा हा हा
मग ज्यांनी नेलं त्याचंच आपण काम करावं ना.
हा. कुठले
ज्याचं खाल्लंय त्याचंच करावं का कोणाचं बी करून काय उपयोग नाही.
कुठले ट्रिप, कुठे नेलतं ट्रिप?
ह्याला नेसता अष्टविनायकला नेलता आहे ना.
हा, अच्छा, बरं, फिरून आला तुम्ही.
फिरून आलोय आम्ही.
बरं,
मग आमदार साहेब परत येतील निवडून का?
हां.
असं वाटतंय आमदार साहेब येतील परत?
हां, येते ना. यायलाच पाहिजे, म्हणजे काय ते कामच करतात म्हणल्यावर यायलाच पाहिजे.
हा, अच्छा. थोडं तुमचं इंट्रोडक्शन द्या. आणि आता विधानसभा लागलेली आहे, इलेक्शन होणार आहेत, आपल्या भागामध्ये तिरंगी लढत चालू आहे, काय बोला, तुमचं काय मत आहे?
आत्ता तिरंगी लढत जरी चालू असली तरी पण
नाव नाव पहिलं
ठीक आहे. माझं नाव सुनील पवार. माझा पेंटचा व्यवसाय आहे आणि मी पहिल्यापासनं जास्त नाही पण थोडंफार आपलं राजकारणामध्ये थोडंफार लक्ष घालतो गावच्या हिशोबाने. आणि आत्ता तिरंगी लढत आहे, पण आमच्याकडं पहिल्यापासनं मी शरदचंद्र पवार साहेबांचं काम करत आलेलं आहे आणि महाविकास आघाडीने जे उमेदवार दिलेला आहे आम्ही त्यांचंच निष्ठेने काम करणार आहोत. आणि जे महाविकास आघाडीने जो उमेदवार दिलेले आहेत ते संजय जगताप सर यांच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर खरोखर प्रामाणिकपणे आणि चांगल्या पद्धतीने त्यांचे इथे काम आहेत आणि त्यांचा स्वभाव इतका मनमिळावा आहे की ते जरी जवळ आले तरी असं वाटतं की खरोखर आपला हवेली तालुक्यात आम्ही मोडतो, पुरंदरचा भाग घाटाच्या वर जातो आणि हवेलीमध्ये मोडतो. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने त्यांचे काम असल्यामुळं आम्ही त्यांचंच काम नक्की करणार आहे आणि चांगल्या मतांनी ते निवडून येतील.
त्यांच्या माध्यमातून काय काय कामं झालीत असं तुम्हाला वाटतंय आणि काय काय व्हायला पाहिजे अजून ते जर निवडून आले?
आता त्यांच्या माध्यमातून आमच्या वडकी गावामध्ये खरोखर जर चांगल्या पद्धतीने म्हटलं तर रस्त्यांची कामं अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सुंदर पद्धतीने झालेले आहेत. कारण माझा स्वतःचा अनुभव आहे, माझ्यासमोर सुद्धा त्यांनी, मी फक्त त्यांना सांगितलं होतं ग्रामपंचायतच्या माध्यमातून मी सांगितलं होतं की बाबा आम्हाला एखादं काम द्या, तर त्यांनी माझ्या घरच्या समोर सुद्धा सिमेंटचा रस्ता करून दिलेला आहे त्यांनी आणि चांगल्या पद्धतीने त्यांचं इथं काम आहे. आणि इथनं पुढं आम्हाला अपेक्षा आहे की आमच्या मस्तानी तलावामध्ये जे आत्ता पाण्याचं काम चालू आहे की त्याची खोली वाढवावी आणि संपूर्ण गावाला आमच्या वडकी परिसराला शुद्ध पाणी मिळावं, वॉटर फिल्टरचं पाणी मिळावं, हे आमचं इथनं पुढचं त्यांच्याकडनं स्वप्न आहे.